नमस्कार मित्रांनो, lapandav च्या चोवीस डिसेंबरच्या भागात आपण पाहणार आहोत की आता चाळीतल्या सगळ्या बाया सखीच्या विरोधात होतात आणि तिला म्हणतात चाळ सोडून जा. आणि सगळ्या बाया आता चाळीतल्या तिला हळहळ करू लागतात, सखीशी वाईट वागतात आणि याचा कारण असते तो बर्फाचा गोळा. आता गोळ्यावाल्याला कानानेच तिथे प्रेक्षकांना बोलावलं असतं आणि तो बर्फाचा गोळा खाल्ल्यामुळे लहान मुलांना आता विषबाधा होते आणि सगळ्यांना आता त्या लहान मुलांना जीवाला धोका असतो त्यांच्या. तर बघूया प्रेक्षकांनो, आजच्या भागात तुम्हाला कळेलच की हे सगळं कोणी केलंय ते. त्याचबरोबर आपल्याला परशुराम आणि मीनाक्षी यांचा प्लॅनही कळेल. त्याचबरोबर मी आजचा जो एपिसोड होता त्याची मतं सुद्धा मांडणार आहे तुमच्यासोबत की मला ओव्हरऑल भाग आजचा कसा वाटला. सो एपिसोडच्या शेवटपर्यंत बनून राहा. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग सुरू होतो. मनस्विनी आता या मीनाक्षीला ऑर्डर देते आणि तिला म्हणते की आजच्या आज सखी सदन चाळीत जा आणि सखीच्या सह्या घेऊन ये. कारण या मनस्विनीची जी कंपनी आहे, म्हणजे आपल्या ओरिजिनल सखीची जी कंपनी आहे सखी कन्स्ट्रक्शन्स, त्यामधले आता सगळे जे कामगार असतात ते स्ट्राईकवर गेले असतात, कारण त्यांना पगार नसतो मिळाला सखीच्या सहीमुळे. तर बस तेच सखीची सही घेण्यासाठी आता ही मनस्विनी मीनाक्षीला पाठवते, कारण सखी आता थोडाफार मीनाक्षीचं ऐकत असते नेहमी, तसं तर बरंच ऐकत असते, पण प्रेक्षकांना आता परशुनेच हे आयडिया मनस्विनीला दिली असते, पण यामागे आता या दोघांचा एक प्लॅन आहे. तर आता ही मनस्विनी ऑर्डर सोडते मीनाक्षीला आणि म्हणते आजच्या आज तू चाळीत जायचंच. आणि ती तिथून निघून गेल्यावर म्हणजे म-, मीनाक्षी तर हो म्हणते, मांडवते मनस्विनी समोर की हो मी जाईल चाळीत, पण मीन-, जशीच मनस्विनी तिथून निघून जाते तसंच आता हा परशुराम मीनाक्षी जवळ येतो आणि म्हणतो तू जा चाळीत, पण तू सह्यांचा विषय काढूच नकोस आणि इथे येऊन सांग की सखीने सह्या करायला साफ नकार दिला. आणि परशुराम आता हसत असतो. म्हणजे बघा प्रेक्षकांनो, हा आता यांचा प्लॅन असतो. आणि मीनाक्षी सुद्धा म्हणते की हो अगदी आवर्जून सांगेन मी सखीला, तू मस्त रमली आहेस बाई चाळीत आणि अगदी तू कायमची जरी राहिलीस ना तरीही बरंच आहे, त्यामुळे तिथेच राहा. आणि मीनाक्षी सुद्धा आता हसू लागते. तर मीनाक्षी आता चाळीत तर जाणार आहे, पण ती सखी समोर आता सह्यांचा विषयच नाही काढणार, ज्यामुळे आता या मनस्विनीचं डोकं आणखी फिरू शकतं आणि ती काय काय करू शकते आपल्याला तर माहितीच झालं आतापर्यंत. तर असो, इथे आता सीन शिफ्ट होतो आणि सखी मॅडमचा म्हणजे आपल्या सखीचा इंग्लिश ट्युशनचा पहिला क्लास चाळीतला सुरू होतो आणि सखी खूप छानपैकी या लेकरांना शिकवत असते. चांगलं आहे, थोडंफार आपल्याला सुद्धा माहिती नसला तर माहिती होतं. तर सखी आता त्या मुलांना शिकवत असते की आता कोणी कोणी विचारतं ना की what is your good name, तर सखी आता त्या मुलांना म्हणते तर गुड नेम बॅड नेम काय असतं, नेम तर नेम असतं ना. तर आता तू एका मुलाला आता ती प्रश्न विचारते, तू सांग बरं की हा जो तुझ्या बाजूनं बसलाय हा कोण आहे तुझा. तर आता हा मुलगा पहिले मराठीत बोलत असतो, पण सखी आता म्हणते नाही नाही इंग्लिशमध्येच बोलायचं. तर हा मुलगा आता म्हणतो ठीक आहे, तर ही माय, तर आता सखी म्हणते ही माय नाही, he is my. तर हा मुलगा म्हणतो हां he is my cousin brother. तर आता सखी म्हणते पकडलं तुला.
तर ज्यांना माहिती आहे कुठे चुकलं मला कमेंट करून नक्की कळवा. तर आता सखी म्हणते तर ठीक आहे, तुझं हे चुकलं की तू ही म्हटलंस ना तेव्हाच कळलं की हा जो तुझा जो काही कझिन आहे तो मुलगा आहे, त्यामुळे ब्रदर म्हणायची गरजच नव्हती, तर he is my cousin तू असं म्हणू शकतो. तर आता ही मुलं सुद्धा आता सखीची तारीफ करतात, कौतुक करतात आणि म्हणतात भारी आहे, असं कोणी आपल्याला आधी शिकवलंच नाही. आणि हे आता एकमेकांसोबत अशी चर्चा करत असतात. तर सखी आता पुढे लेक-, या मुलांना शिकवत राहते आणि कान्हा आता तिच्याकडे बघत असतो. तर आपल्याला तर कळलंय की सखी खूप छान प्रकारे शिकवते आता या मुलांना. आणि जान्हवी लगेच आपला फोन काढते आणि रेकॉर्ड सुद्धा करत असते कान्हाला, कारण आता कान्हा खूप रमला असतो आणि आपल्याच तो धुंदीत असतो आणि सखीकडे बघत असतो. पण बघा प्रेक्षकांनो, मी तुम्हाला काल म्हटलं होतं की कान्हाच्या कानामध्ये इयरपॉड आहे म्हणून, कदाचित तो सरकारच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. तर बघत राहा प्रेक्षकांनो, तसंच होतं. तर आता हा बघत असतो कान्हा सखीकडे, एकदम रमला असतो तो. तर आता जान्हवी आणि किरण याची मजा घ्यायची ठरवते आणि आता त्याला बघून, कान्हाला बघून हे दोघं जण हसत असतात. तर काय होतं, तर सखीचं तर कान्हाकडे लक्ष नसतं, ती आता लहान मुलांना शिकवण्यात अशी रमलेली असते. तर जो किरण असतो तो आपल्या खिशातला काहीतरी काढतो आणि कान्हाला असा मारतो फेकून. तर कान्हा आता भानावर येतो. तर बघत राहा प्रेक्षकांनो, आता कान्हा त्या गोळ्यावाल्याला फोन सुद्धा करणार आहे. तर इथे काय होतं, कान्हा भानावर येतो आणि आता पुढे सखी आणखी शिकवत असते मुलांना आणि म्हणते की इंग्लिशमध्ये असं असतं की कुठल्याच शब्दांचा अगदी शब्दशः अर्थ असा घ्यायचा नसतो. आणि सखी आता मुलांना विचारते, मला सांगा मदर म्हणजे काय? तर सगळेजण म्हणतात आई. आणि पुढे आता सखी विचारते टंग म्हणजे काय? तर आता सगळेजण म्हणतात जीभ. मग बघा आता मदर टंग म्हटलं तर आईची जीभ याचा असा अर्थ होतो का? तर आता सगळे मुलं म्हणतात नाही. तर आता सखी हसते आणि म्हणते अगदी बरोबर. त्यामुळे अशा काही मिस्टेक्स असतात ज्या आपण जाणीवपूर्वक अवॉइड करायच्या असतात. तर आता ऑफकोर्स इंग्लिश ही थोडी ट्रिकी लँग्वेज आहेच आणि सखी खूप छान प्रकारे सगळ्यांना समजावून सांगतेय. आता इथे काय होतं बघत राहा प्रेक्षकांनो, आता कान्हा मागे असा वळतो आणि हळूच आवाजात त्यांनी आता या बर्फा गोळावाल्याला फोन केला असतो आणि त्याला तो आत यायला सांगतो आणि त्याला घंटी वाजवायला सांगतो त्याच्या गाडीची. आणि कान्हाने जो कान्हा तसा एअरपॉड टाकला असतो तो त्याचा वापर करतो. आता आता सखीचं लक्ष नसतं, सखी शिकवण्यात बिझी असते. तितक्यात आता कान्हाने सांगितल्याप्रमाणे हा गोळ्यावाला आता चाळीत येतो. आता सखीचं सुद्धा लक्ष जातं त्या आवाजाकडे आणि सखी विचारते कोण आहे? तर किरण सांगतो अरे हा तर तो आपला शंभू गोळ्यावाला आहे. तर आता सखी म्हणते म्हणजे? तर लहान मुलं आता म्हणतात बर्फ गोळेवाला आणि सगळेजण एक एक करून पडून जातात आता गोळा खाण्यासाठी. आणि कान्हाचा प्लॅन हाच तर असतो. आता बघा प्रेक्षकांनो, आता कान्हाने तिथे लपून फोन ठेवला असतो हे सगळं रेकॉर्ड करण्यासाठी की कसा आता कान्हाने सखीचा ट्युशनचा पहिला दिवस पूर्ण घालवलाय, त्याला सरकारला प्रूफ म्हणून द्यायचं असतं. तर आता हे किरणच्या लक्षात येतं, तर सगळी लहान मुलं सखी आणि जानू सुद्धा तिथून निघून जाते. आणि किरण आता कान्हाजवळ येतो आणि त्याला म्हणतो झालं कान्हा करून, तूच बोलावलं होतंस ना त्या बर्फ गोळ्यावाल्याला, मिळाला ना पुरावा, ठीक आहे मग पाठव आता तुझ्या त्या सरकारला. तर कान्हा म्हणतो हो गेला आजचा दिवस. मग आजचा दिवस का होईना बेबी सरकारांचा क्लास बंद. तसं तर त्या खूप छान शिकवत होत्या पण असो. आणि आता कान्हा सुद्धा निघून जातो बघण्यासाठी गोळ्याचं. आता जिथे लेकरं गोळा खात असतात तिथे आता कान्हा जाऊन पोहोचतो. तिथे काय होतं, सगळे मुलं आपल्या आई वडिलांजवळ जातात आणि गोळ्यासाठी पैसे मागत असतात. आता सगळ्यांचे जे आई वडील असतात ते आता पैसे देण्यासाठी नकार करतात.
आणि ते नकार देतात आपल्या सगळ्या मुलांना. आणि त्यामुळे आता सखी ठरवते की सगळ्यांना ट्रीट द्यायची. आणि आता सखीच्या या दिलदारपणामुळे, तिच्या मोठ्या मनामुळे आता हिच्यावरच शंका घेतल्या जाते. बघत राहा प्रेक्षकांना, इथे काय होतं, आता सगळ्यांचे चेहरे पडले असतात लहान मुलांचे, कारण त्यांच्या आईबाबांनी नकार दिला असतो पैसे देण्यासाठी. आता सखी सगळ्यांना विचारते कोणाकोणाला खायचा आहे गोळा. सगळे एकमेकांकडे बघू लागतात, पण आता पैसे न दिल्यामुळे सगळे आपले मान खाली घालतात. आता सगळेजण आता उदास झाले असतात. आता सखी म्हणते अरे बोला, तुम्हाला खायचं आहे ना? तर आता त्यातला एक मुलगा म्हणतो पैसे नाही आहेत आणि बाबांनी त्याला नकार दिला, नाही दिले पैसे. तर आता सखी म्हणते हो का, मग आता गोळा खायचा म्हणून तुम्ही सगळे माझा क्लास सोडून आलात की नाही? तर बघत राहा प्रेक्षकांनो, आता सानप काकाची जी बायको असते ना ती आता उठून उभी राहते आणि सखीला म्हणते अगो बाई क्लास सोडला का यांनी, चांगले झोडपे दे यांना, यांच्या पायातच गोळा आला पाहिजे, गोळा खातो म्हणून. आणि पर-, परत आता ही जी बाई असते सानप काकांची बायको, ही आता परत आपले काम करू लागते. पण आता सखी म्हणते अजिबात नाही, आता पायाला गोळे देण्याची काय गरज आहे, उलट सगळे मुलं गोळा खातील. आणि कान्हा सुद्धा आता हे सगळं बघत असतो, मागे किरण सुद्धा असतो. आणि आता सखी सगळ्या मुलांना म्हणते सखी टीचर करून तुमच्या सगळ्यांना पार्टी. आणि आता सगळी लहान मुलं खूप खुश होतात की त्यांना आता गोळा खायला मिळणार आहे म्हणून, आणि जोराने आता ते ओरडू लागतात. तर इथे काय होतं, एक ट्विस्ट असतं. सखी म्हणते की हो तुमच्या सगळ्यांना तर गोळा मिळेलच, पण तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलून दाखवायचंय आणि गोळ्यावाल्यासमोर आता कुठल्या रंगाचा तुम्हाला गोळा खायचा आहे तेवढं तुम्हाला आता सांगायचंय, तेही इंग्लिशमध्ये. तर आधी तर त्यातला एक मुलगा म्हणतो जाऊ दे नकोच बाई त्यापेक्षा गोळा. तर दुसरा मुलगा म्हणतो अरे असं काय करतोयस, खायचा आहे ना गोळा. तर आता एक मुलगी जी असते ती हिंमत करते आणि समोर येते आणि ती आता तुटी फुटी इंग्लिश आपली बोलू लागते आणि म्हणते I want बर्फाचा. तर आता सखी म्हणते नाही नाही, बर्फाला इंग्लिशमध्ये काय म्हणतं? तर आता ही मुलगी म्हणते आईस. आणि ही मुलगी आता इंग्लिशमध्ये प्रयत्न करते बोलायचा आणि म्हणते I want ice गोळा कलर काला खट्टा. तर आता हिची आई जी बाजूनाच कपडे धुवत असते ही आता त्या मुलीकडे बघते तिच्या आणि तिला कौतुक वाटत असतं. तर आता सखी करेक्ट करते त्या मुलीला आणि म्हणते मस्त बोलली आहेस तू, फक्त आता काला खट्टाला ब्लॅकिश पर्पल कलर असं म्हणून परत एकदा बोलून दाखव. आणि त्यानंतर ती मुलगी बोलते सुद्धा आणि सखी तिचं कौतुक करते आणि टाळ्या वाजवते. तिच्या आईला सुद्धा बघून कौतुक वाटतं. आणि असंच एक एक करून आता सगळी मुलं इंग्लिशमध्ये गोळा मागू लागतात सखी समोर आणि सखी त्यांना शिकवते छानपैकी. इंग्लिश शिकवण्याची ही सुद्धा एक छान पद्धत होती. जेव्हा आपण प्रॅक्टिकली हे प्रयत्न करतो तेव्हा आपल्याला कोणतीही भाषा सहजपणे समजते. आता कान्हाला सुद्धा या सखीच्या वागण्याचं कौतुक वाटत असतं आणि जिथे या मुलांच्या आई वगैरे सुद्धा असते, आई वडील, त्यांना सुद्धा खूप छान वाटतं आणि आपल्या मुलांचं कौतुक वाटतं. तर बघा मु-, मित्रांनो इथे काय होतं, आता ही जी जान्हवी आहे ना सखीची मैत्रीण, ती आता सखीजवळ येते आणि म्हणते काय गो सखी, तुला माहिती आहे का, मला जर एखादी अशी इंग्लिश टीचर असती ना तर मी आज एका देशाचा कलेक्टर असतो. तर कुठे चुकली आहे मित्रांनो ही? हा बरोबर. तर आता सखी म्हणते अगं कलेक्टर देशाचा नाही जिल्ह्याचा असतो. तर जान्हवी म्हणते असू दे की, काय होतं त्याला. तर सखी म्हणते अगं, तर आता ही जानू म्हणते अगं मजा करते मी, जोकिंग. आणि पुढे आता जानू म्हणते सखीला पण मानलं पाहिजे तुला, पोरं तर पडून गेलीत पण नाही नाही म्हणता म्हणता इंग्लिशचा क्लास तू इथे तर इथे का असो ना पण पूर्ण केलाच की. पण आता इथे किरण म्हणतो जानूला पण तरी यांचा घसा बोंबलला ना. तर जान्हवी म्हणते म्हणजे तर सखी सुद्धा हे ऐकत असते. तर किरण म्हणतो म्हणजे बघा ना, यांना फी मिळायच्या आधीच यांच्या सखी मॅडमच्या खिशाला आधीच पैशाचा करकंडा पडला ना. तर सखी सुद्धा म्हणते ठीक आहे, हरकत नाही आहे माझी, याआधी माझ्याकडे भरपूर पैसे होते. आणि इथे काय होतं, सखी थोडी सॅड होते, पण आता कान्हा सुद्धा हे ऐकत असतो. तर कान्हा सखीला म्हणतो पैशांचं काय आहे हो, पैसे आज आहे उद्या नाही. तर सखी सुद्धा म्हणते हो, आणि मला या मुलांचा आनंद जास्त महत्वाचा आहे. आणि सखी कान्हाजवळ येत म्हणते मग मी उद्याची कशाला काळजी करू. कान्हा म्हणतो सखीला नका करू, पण जगायला ते सुद्धा स्वाभिमानाने जगायला पैसा तर लागतोच ना. सखी आता कान्हाला परत ॲटिट्यूड दाखवायला लागते आणि म्हणते माहिती आहे मला आणि मी परत पैसे कमवेनच, तू नको हा विचार करू त्याचा. कान्हा म्हणतो असं कसं, नवरा आहे ना मी तुमचा, इतका विचार तर मी करेनच. सखी आता म्हणते ठीक आहे कर विचार, तू हवा तेवढा हवा तसा विचार कर. तर सखीला वाटत असतं कुठे या कान्हाच्या नादी लागू मी. तर हा बोलण्यात पहिलेच पटाईत, शब्दांच्या खेळात तर कोणी कान्हाला हरवूच शकत नाही. तर इथे काय होतं, तर सखी त्या लहान मुलांकडे बघते आणि तिला खूप आनंद होत असतो त्यांना आनंदी बघून. आणि सखी आता तसं कान्हाला म्हणते सुद्धा की मला तर एवढंच कळतंय की त्या मुलांना बघून, म्हणजे त्या सगळ्या लहान मुलांना आनंदी बघून मला आनंद मिळालाय आणि असा आनंद मी या आधी कधी कमावलाच नव्हता. सखी थोडी सॅड सुद्धा होते इथे आणि म्हणते हा पैसे गेलेत माझे आज, पण ठीक आहे, आज ही मुलं थोडं शिकली आणि खूप सारं हसली, खरंच आज रात्री मला शांत आणि सुखाची झोप लागेल असं आता सखीला वाटत असतं, पण असं काहीच होत नाही. बघत राहा प्रेक्षकांनो, आता या मनस्विनीने कान्हा तर ठेवलंच असतं वॉच ठेवण्यासाठी, पण आणखी एक माणूस तिने त्या चाळीत ठेवला असतो कान्हावर नजर ठेवण्यासाठी. तर इथे काय होतं प्रेक्षकांनो, दिवस निघून जातो आणि आता रात्र झाली असते. सखी आणि कान्हा छानपैकी झोपलेली असतात, त्यांना शांत झोप लागली असते. तितक्यात आता सखीला काहीतरी आवाज येतो. जी चाळ आधी शांत असते ती अचानक हल्ला होत असते त्या चाळीत आणि कल्ला वगैरे होत असतो, मोठ्या मोठ्याने आवाज येत असतो. तर आता सखी काय करते, सखीला वाटत असतं की काहीतरी झालंय, सखीला काळजी वाटू लागते त्या आवाजामुळे. आणि सखी आधी कान्हाला आवाज देते आणि म्हणते उठ कान्हा, काहीतरी झालंय बाहेर. तर कान्हा उठून बसतो आणि त्याला सुद्धा तो आवाज येतो. त्यामुळे आता दोघेही आता बाहेर पडतात बघण्यासाठी की काय झालंय म्हणून. तर आता सखी आणि कान्हा बाहेर येतात आणि बघतात तर काय, चाळीत सगळीकडे आता उधम मचला असतो. सगळे चाळकरी जागी असतात आणि त्यांची लेकरं, जे लहान लेकरं असतात ज्यांनी बर्फाचा गोळा खाल्ला असतो, त्या सगळ्या लहान मुलांना वॉमिटिंग व्हायला लागते आणि सगळ्यांचे आई वडील आता त्यांच्या मुलांना म्हणजे बरं करण्यात आणि त्यांच्या काळजीत असतात. दाभाडे मावशी इथे सुद्धा सगळ्यांची मदत करत असतात. तर तितक्यात तिथे आता सखी आणि कान्हा येतात आणि किरण आता धावतच कान्हाकडे जातो आणि म्हणतो कान्हा सगळे तुझीच वाट बघत होते. तर कान्हा विचारतो हो पण अरे हे सगळं काय चाललंय? आता किरण सांगू लागतो की मी आता तुझ्याचकडे येत होतो, काय झालं ना सगळ्या या लहान मुलांना विष बाधा झाली आहे, त्यांना चक्कर येतात आणि सारख्या उलट्या होत आहेत. आणि आता या पूर्ण सिच्युएशनकडे बघून आता सखीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. आणि आता सखी विचारते पण हे असं सगळं कसं झालं? तर पुढे सखी हे सुद्धा म्हणते की म्हणजे असं त्यांनी काय खाल्लं होतं? तर आता सखी सखीला आता जानू सांगू लागते, अगं सखी सगळ्यांच्या आया म्हणतायत की संध्याकाळपासून त्यांनी काहीच खाल्लं नव्हतं, शेवटचं त्यांनी जे खाल्लं तो होता बर्फाचा गोळा. आता हे ऐकून सखीला खूप टेन्शन येतं कारण तिने सगळ्यांना ट्रीट दिली असते. आता सखी जानू किरण बघायला जातात काय झालंय म्हणून आणि कान्हा सुद्धा जाणार तितक्यात आता कान्हाला मनस्विनीचा फोन येतो आणि हो प्रेक्षकांनो, आता रिव्हील होतं की या सगळ्या कारस्थानाच्या मागे ही मनस्विनी असते. म्हणजे आता माझं मत इथे सांगायचं झालं, मी जे तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं, तर खरंच हे यांनी थोडं अति दाखवलंय. म्हणजे इथे चॅलेंज तर आता सखी आणि मनस्विनीमध्ये सुरू आहे, तर मग आता लहान मुलांच्या जीवाशी खेळणं थोडं थोडंसं अतिच आहे. जरी या मालिकेला दाखवायचं आहे की मनस्विनी खूप अति आहे, विलन आहे, ती खूप घमेंडी आहे, वाईट आहे, क्रूर आहे, मान्य आहे, पण हे थोडं अति झालं असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी फक्त माझं मत मांडलं. तर इथे काय होतं बघत राहा प्रेक्षकांना, कंटिन्यू करू आपण. तर फोन उचलल्या उचलल्या आता कान्हाने मनस्विनी त्याला म्हणते, एकदम चिल असते ती, ती कान्हाला म्हणते काय मग आकडा काय? तर कान्हाला काही समजत नसतं. कान्हा म्हणतो कसला आकडा? तर आता ही मनस्विनी म्हणते अरे किती मुलं मेलीत की अजून विकेट पडायची आहे आणि ओपनिंग व्हायचंय. आता हे ऐकल्याबरोबर कान्हाला खूप राग येतो आणि कान्हा म्हणतो काय म्हणजे हे सगळं तुम्ही केलंय? आता कान्हाला सुद्धा याची काहीच आयडिया नसते. तर आता मनस्विनी म्हणते कान्हाला मग काय तर ऑफकोर्स मीच केलंय, आणि तुला काय वाटलं रे तू बर्फाच्या गोळ्याची गाडी बोलावशील आणि सखीचा क्लास कसा बंद पडला याची लहान मुलांसारखी एक फालतू व्हिडिओ क्लिप बनवशील आणि मग मला पाठवून ते मला फसवशील, हा तुझा प्लॅन होता? इतका फालतू प्लॅन. म्हणजे बेसिकली प्रेक्षकांना मनस्विनीला कान्हावर विश्वास नसतो. आता मनस्विनी कान्हाला म्हणते मी तुला आधीच सांगितलं होतं की माझी नजर चोवीस तास तुझ्यावर आहे, मग तू चाळीत राहा, बंगल्यात राहा की जगाच्या पाठीवर कुठेही जा, तू माझ्या नजरेपासून लांब जाऊ शकत नाही. तू हा असा फालतूचा प्लॅन करणार आहे तीन पैशांचा, हे मला आधीच माहिती होतं रे, पण मी त्या गोळ्यावाल्याला पाठवणार आहे हा माझा प्लॅन तुला माहिती नव्हता. आणि पुढे आता ही मनस्विनी कान्हाला सांगू लागते की त्या गोळ्यामध्ये टॉक्झिक केमिकल्स होते. आणि पुढे मनस्विनी हे सुद्धा सांगते की तेच रंग ज्याबद्दल आता सखी त्या मुलांना शिकवत होती, म्हणजे आपल्याला समजतं की हिने आणखी कोणाला तरी ठेवल्या चाळीत सखी आणि कान्हावर नजर ठेवण्यासाठी. आता सखी चाळीतल्या सगळ्या मुलांकडे बघत असते, त्यांच्या जवळ असते ती. आणि इकडे आता मनस्विनी कान्हाला सांगू लागते की सखीने विष खाऊ घातलं त्या लहान मुलांना. आणि मनस्विनी कान्हाला म्हणते ही सरकारची स्टाईल आहे, आता बस मोजत किती विकेट्स पडणार आहेत ते. आणि आता कान्हाला इकडे खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. तर बघा प्रेक्षकांनो तितक्यात काय होतं, आता एक जी लहान मुलगी असते परी, तिला तर चक्क आता चक्कर येते उलट्या हो हो. आणि आता तिची आई खूप जोराने अशी किंचाळते आणि आता हिला सुद्धा ऐकू येतो मनस्विनीला आणि फोन आता कान्हाच्या हातून खाली पडतो. तर आता ही किंचाळणी ऐकून ही मनस्विनी हसत असते आणि फोन ठेवल्यावर आता मनस्विनी म्हणते विकेट पडली वाटतं, बाप रे. आता परीला चक्कर आल्यामुळे सखीला काळजी वाटते आणि सखी जोराजोरात आता कान्हाला आवाज देऊ लागते आणि कान्हा आता पटकन धावत जातो आणि परीला उठवण्याचा प्रयत्न करतो. तितक्यात आता साईबाबाच्या किंवा देवाच्या कृपेने आता परीला जाग येतो आणि आता कान्हा म्हणतो आत्ताच्या आत्ता मला इथे डॉक्टर हवाय. आणि इथे आता सखी सुद्धा खूप घाबरली असते. तर इथे काय होतं बघा प्रेक्षकांनो, मनस्विनीने फक्त इतकंच नसतं केलेलं, तर ती आता फोन करून एका माणसाला सांगते सुद्धा की चाळीत एकही डॉक्टर पोचता कामा नये, तिथे फक्त आणि फक्त मृत्यू पोचला पाहिजे. आणि फोन ठेवल्यावर ती तिचा ज्यूस एन्जॉय करते आणि म्हणते कान्हा तुला काय वाटलं रे, तू खूप मोठा प्लेअर आहेस, पण तुला तर अजून खेळच नाही समजला, काय खेळणार रे तू, असं ती स्वतःशी बोलते. आणि पुढे ही मनस्विनी म्हणते जेव्हा कान्हा तू तिथे बॉडी बघशील ना तेव्हा तुला समजेल की सरकारने फक्त विचार करायची वेळ असते आणि तसंच होतं.
तर आता ही मनस्विनी खूप इगोमध्ये गेली आणि ही स्वतःचा आता विचार करते फक्त इथे. आणि ही मनस्विनी मस्त इथे ज्यूस पित असते आणि तिकडे चाळीत सगळा हाहाकार मचला असतो. तर किरण आता दोन तीन डॉक्टर्सला फोन लावतो आणि सगळेजण आता बिझी आहे सांगून फोन कट करतात. तर आता कान्हा विचारतो काय झालं, तर किरण म्हणतो अचानक सगळे डॉक्टर्स बिझी कसे काय. तर इथे कान्हाला समजतं की हा सरकारचा डाव असेल आणि कान्हा तसं म्हणतो सुद्धा किरण जवळ. तितक्या तिथे आता सखी येते आणि कान्हाला म्हणते तू तुझ्याकडे सगळ्या प्रश्नांची उत्तरं असतात ना कान्हा, मग बघ ना काहीतरी कर, बघ त्यांची कंडिशन. आणि आता सखी खूप पॅनिक झाली असते. कान्हा म्हणतो शांत व्हा, मी बघतो काहीतरी. तर सखी साईबाबांकडे जाते आणि प्रार्थना करते. तितक्यात आता कान्हा जातो आणि कान्हा आता त्याच्यासोबत सोबत पूर्ण एक डॉक्टरची टीम घेऊन येतो. सखी साईबाबांना म्हणत असते की साईबाबा आज मला पहिल्यांदा असं वाटतंय की कान्हाला यश मिळू दे, आणि तसंच होतं. साडीच्या बाजूलाच मेडिकल कॅम्प सुरू असतो आणि तिथूनच आता कान्हा या डॉक्टर्सला घेऊन आला असतो. चला काहीतरी पॉझिटिव्ह घडलंय आजच्या एपिसोडमध्ये. आणि डॉक्टर्स आता सगळ्या मुलांना ट्रीट करतात आणि बरं करतात. आणि प्रेक्षकांना आजचा भाग इथेच संपतो. पण उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की सखी आता परीजवळ जाते विचारण्यासाठी की तू कशी आहेस म्हणून. तितक्या तिची आई बघून घेते आणि सखीला खूप बोलू लागते आणि म्हणते दूर राहा माझ्या मुलीपासून. आता कान्हा सुद्धा हे सगळं बघत असतो आणि ही आता बाई सखीलाच ब्लेम करते आणि हीच नाही तर चाळीतल्या सगळ्या बाया चाळीतल्या आता सखीला ब्लेम करतात आणि तिलाच दोषी ठरवतात आणि चक्क आता त्या सखीला चाळीतून निघून जायला सांगतात. आणि दुसरीकडे मनस्विनीला कळतं की एक पण चाळीतला मुला मुलाला काहीच झालं नाही, सगळे जिवंत आहे. आणि आता सखी म्हणजे सॉरी म्हणजे आता ही मनस्विनी म्हणते कान्हाला की कोण आहे मग हा माणूस, आणि मनस्विनीला कान्हावर डाऊट येतो. तर बघूया प्रेक्षकांनो काय होईल उद्याच्या भागात. आजचा भाग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा फ्युचर अपडेट्स. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.